मित्रांनो, घासात जास्त पाणी झालंय, तर हे पाणी आपल्याला काढून द्यावं लागेल, तरच गायींना चारा भेटेल नाही का. बघा तुम्ही घासात किती पाणी झालं, एवढं पाणी आहे. त्याच्यामुळं हे पाणी काढूनच द्यावं लागेल. ठीक आहे, सोयाबीन म्हणजे जाईल, सोयाबीनना बरोबर चारीला जाईल पाणी, तर घासाचं काही खरं नाही. त्याच्यामुळं असं असं हे नाका पाडून दिलंय. हिंदीमध्ये घासाला बरसीम म्हणत्या नाही का. पाणी काढून दिल्यामुळं काय होईल, घास आहे ना खराब होत चाललाय. अजून दिवाळीपर्यंत घास क्लिअर ठेवावा लागेल, कारण मग गाईला चारा आणण्यासाठी ना आपल्याकडे काही जास्त चारा नाही, घास आणि कोरडं सुकं गवत हे असं पाणी काढून दिलं मस्त, ते पाणी हळूहळू जाईल निघून.